डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शहरातील कार्यक्रमात दोन्ही देशमुख एकाच गाडीत दाखल झाले आणि यामुळे सोलापूरच्या राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. कागदोपत्री सर्व काही सुरळीत असले तरी प्रत्यक्षात देशमुख गट विरुद्ध पालकमंत्री गट यांच्यातील शीतयुद्ध अजूनही थांबलेले नाही, हे या एका क्षणातून स्पष्ट झाले. केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता असताना, सोलापूर महानगरपालिका निवडणुका दारात असताना आणि शहरात संघटनात्मक फेरबदल सुरू असताना दोन्ही देशमुखांना मागे टाकत पालकमंत्र्यांचा गट आक्रमकपणे सक्रिय होतोय, ही चर्चा राजकीय गल्लीबोळात जोर धरू लागली आहे. या अचानक दाखवलेल्या एकजुटीमागे नेमके राजकारण काय? ही केवळ राजकीय गरज की आगामी मनपा निवडणुकीची रणनीती, यावर विविध तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. सोलापूरच्या आगामी राजकीय समीकरणात देशमुख की पालकमंत्री, कोणाचा पगडा भारी, हा प्रश्न पुन्हा एकदा अधिक तीव्र झाला आहे.
एक सत्काळाचा योगी.